एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी आम्ही एका तेजस्वी बालकाला जन्म दिला आणि तेथील शिवाई देवीच्या नावावरून आम्ही त्याचं नाव शिवाजी ठेवलं. राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि राष्ट्रीय पुरुष श्री शिवछत्रपती यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जुन्नर तालुक्यातील वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे वारकरी शिक्षण संस्था वैष्णव धाम या ठिकाणी आध्यात्मिक आणि शैक्षणिक मुला मुलींचे बालसंस्कार निवासी शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. गेली पंधरा दिवस तुम्ही या ठिकाणी चांगले रमलात. खरं तर आई वडिलांना सोडून तुम्ही आलात, तरीही काहीतरी आयुष्यामध्ये कसं असतं, काहीतरी गमावल्याशिवाय काहीतरी कमवता येत नाही. तुम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात आणि छानपैकी कार्यक्रमात सहभागी होत आहात. तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. खरं तर राष्ट्रपुरुष श्री शिवछत्रपती यांच्या मातोश्रींची जिजाऊंची भूमिका या ठिकाणी मी सादर करत आहे. तर निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, ज्ञानवंत, कीर्तिवंत, वरदवंत, बुद्धिवंत, जाणता राजा, गेली चारशे वर्षे ज्यांची प्रेरणा महाराष्ट्रालाच नाही तर अखंड हिंदुस्थानमध्ये प्रेरणा घेऊन विचार त्यांचे जिवंत राहिलेले आहेत. अशा थोर पुरुषांची माता होण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. तर वीरकन्या, वीरपत्नी, राजमाता आणि राष्ट्रमाता अशा भूमिका आम्ही लिलेया पेलल्या आणि मातृत्वाच्या गौरवाचा आम्ही मानबिंदू ठरलो. आम्ही स्वराज्याच्या जडणघडणीमध्ये आमचं अखंड आयुष्य झिजवलं. आमचं बालपण बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील शूर साहसी पराक्रमी सरदार लखोजी जाधव आणि म्हाळसाई यांच्या पोटी आमचा जन्म झाला. त्यानंतर आम्हाला त्यांनी खूप चांगले संस्कार केले. आमच्यावर राजनीती, युद्धनीतीचे संस्कार करत असताना पारंपरिक शिक्षणाबरोबर आम्हाला तलवार कशी चालवावी, घोड्यावर कसं बसावं या बाबतीत सुद्धा त्यांनी आमच्यावर संस्कार केले. जेव्हा आम्ही तलवार चालवायचो तेव्हा आबा आम्हाला रणचंडिका म्हणत. आम्ही रामायण, महाभारत आणि संपूर्ण भारताचा इतिहास अभ्यासलेला होता. आम्हाला सहा भाषा अवगत होत्या.
आम्ही सातशे मुलींची फौज उभी केली. पण तो काळ असा होता, यवनी सत्तेने जिकडे तिकडे धुमाकूळ घातलेला होता. तलवारींचा खणखणाट, युद्धाचे डावपेच, सरदारांच्या लढाया, या परिस्थितीत आमचं मन अगदी हैराण झालेलं होतं. आम्ही त्यावेळेला संतांचे अभंग सुद्धा अभ्यासलेले होते आणि आम्ही आमच्या स्वतःला अशा पद्धतीनं घडवलेलं होतं. आमच्या मनामध्ये स्वराज्याची ठिणगी बालपणातच तयार झाली. यवनी सत्ता स्त्रियांवर अन्याय अत्याचार करत होती, हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त होत होती, कष्टकरी शेतकरी हैराण झालेला होता. अशा स्थितीत आम्ही आमच्या मनाशी खुणगाठ घातली की आम्ही पारतंत्र्यात का जगायचं, आम्ही स्वातंत्र्य मिळवणारच. आणि त्या दृष्टीनं आम्ही आमच्या मनाला घडवलं होतं. त्यानंतर मालोजी राजे भोसले यांची सून, शूर साहसी सरदार आणि निजामशाहीचे जहागीरदार शहाजीराजे भोसले यांची पत्नी म्हणून आम्ही भोसले घराण्यात पदार्पण केलं. त्यावेळची स्थिती पण अतिशय गंभीर अशा प्रकारची होती. गुलामगिरीच्या अंधकारात आणि मगरमिठीमध्ये संपूर्ण समाज भरडला जात होता. अशा काळात निजामाच्या कपट कारस्थानाने आमच्या भावंडांची हत्या झाली, आमच्या वडिलांचा खून झाला. आम्ही अगदी कासावीस झालो. माहेरी जावं असं आम्हाला वाटत होतं, पण ती वेळ नव्हती. त्यावेळी शहाजी राजांनी आम्हाला जुन्नरच्या शिवनेरी किल्ल्यावर आणून ठेवलं होतं. त्यावेळी आमच्या बरोबर आमचा मोठा मुलगा संभाजी होता आणि आमच्या सासूबाई उमाबाई आमच्या बरोबर होत्या. आणि आम्ही जेव्हा शिवनेरीवर आलो त्यावेळेला आमच्या पोटामध्ये स्वराज्याचा अंकुर रुजलेला होता. आणि म्हणून मग अशा स्थितीमध्ये शहाजी राजे कर्नाटकच्या मोहिमेवर गेले आणि आम्हाला डोहाळे लागले. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा याप्रमाणे आम्हाला डोहाळे कसे लागले तर सोन्याच्या सिंहासनावर बसावं, उंच ध्वज फडकवावा, तलवार चालावी, घोड्यावर बसावं असे डोहाळे लागले. पण तो काळ अतिशय बिकट होता.
सगळीकडे मोगल सत्तेने, निजामशाहीने, कुतुबशाही आणि सर्वांनीच अतिशय सत्तेसाठी संघर्ष सुरू केलेला होता. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी स्थिती होती. अनेक संकट येत होती, अनेक वादळ येत होती. चिंता, काळजी यांनी आमचं मन हैराण झालेलं होतं. आम्हाला एकूण सहा अपत्य झाली. त्याच्यापैकी चार अपत्य अल्पजीवी ठरली. मोठा संभाजी आणि छोटा शिवाजी. जेव्हा आम्हाला डोहाळे लागले त्याच्यानंतर अगदी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी आम्ही एका तेजस्वी बालकाला जन्म दिला आणि तेथील शिवाई देवीच्या नावावरून आम्ही त्याचं नाव शिवाजी ठेवलं. बाल शिव शिवबा जसा जसा मोठा होत होता तसतसे आम्ही त्याच्यावर संस्कार केले. पारंपरिक शिक्षणाबरोबर आम्ही रामायण महाभारतातले चरित्र त्यांना शिकवली. भारताच्या इतिहासातील अनेक पराक्रमी पुरुषांच्या कथा त्यांना अभ्यासल्या. त्यांच्यावर आम्ही काही वेगळे संस्कार केले. त्यानंतर काही वर्षांनी आम्ही खेड शिवापूरला गेलो. त्या ठिकाणी आम्ही शिवछत्रपतींवर वेगळे संस्कार केले. शहाजी राजे तर सतत मोहिमेवर असत. ते आम्हाला म्हणाले की आम्ही संभाजीला वाढवतो, तुम्ही शिवबाला वाढवा. आणि त्या पद्धतीने आम्ही स्वराज्यासाठी बाल शिवाजींचं मन तयार करण्यासाठी त्यांचे मार्गदर्शक झालो, त्यांचे गुरु झालो, त्यांचे मित्र झालो. आणि शिवछत्रपतींना घडवण्यासाठी आम्ही अगदी आयुष्यातला क्षणोक्षण व्यतीत केला. त्या काळामध्ये अशी स्थिती होती की पुण्यातली स्थिती तर खूपच गंभीर होती. शेतकरी भरडला जात होता, गाव ओस पडलेली होती. अशा स्थितीमध्ये बाल शिवबा जसा जसा मोठा होत होता तस तसं शहाजी राजांनी त्यांना कर्नाटकला नेलं. तिथं त्यांच्यावर युद्धनीतीचे, राजनीतीचे संस्कार केले आणि त्या काळामध्ये सततच युद्धाचे प्रसंग येत असत. शत्रू सैन्याची बंडाळी मोडताना संभाजी राजांचं निधन झालं. त्यांना मी सहाव्या वर्षी पाहिलं होतं. त्याच्यानंतर तिसाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. तेव्हा आम्हाला वाटत होतं त्यांना पाहावं, पण तशी स्थिती नव्हती. नंतर आम्ही शिवाजी राजांचं लग्न निंबाळकरांच्या सईबाईंशी लावून दिलं आणि कालावधीत त्यानंतर काही दिवसांनी त्यांना शंभूराजे झाले.
त्यानंतर मग राजांचा पराक्रम उत्तरोत्तर वाढतच होता. त्यांनी तोरणा गड घेतला आणि असे अनेक किल्ले घेतले. त्याचा परिणाम काय झाला, शहाजी राजांना नजर कैदेत ठेवलं. अफजल खानाने शिवाजी राजांना पकडण्यासाठी पैजेचा विडा उचलला आणि आम्ही अतिशय अस्वस्थ झालो. त्या काळामध्ये अतिशय दुर्धर अशा प्रसंगांना आम्हाला सामोरं जावं लागलं. त्यावेळी पन्हाळगडावर सिद्धी जोहरने वेढा घातला. त्यावेळी अनेक सेनापती आमच्या मदतीला धावून आले. पन्हाळगडाचा वेढा असेल, पुरंदरचा वेढा असेल, या सगळ्या स्थितीमध्ये आम्ही प्रत्येक प्रसंगी शिवबाराजांना मार्गदर्शन करत होतो आणि त्यांना घडवत होतो, त्यांचे आम्ही मार्गदर्शक होतो. कारण शहाजी राजे स्वराज्याचे संकल्पक होते, पण ते कर्नाटकच्या मोहिमेवर बऱ्याच वेळा असायचे. त्यामुळं शिवाजी राजांना घडवण्याची संपूर्ण जबाबदारी आमच्यावरच आलेली होती. आम्हीही खंबीर होतो आणि त्यामुळं आम्ही अतिशय चिकाटीने आणि धैर्याने अतिशय वादळांना पेलत शिवछत्रपतींवर संस्कार करतच होतो. अनेक प्रसंगामध्ये अनेक शूर सेनापती त्यांना मिळाले म्हणून स्वराज्य उभं राहिलं. त्या काळामध्ये संत तुकाराम त्यांनी जे संस्कार केले ते पण फार महत्वाचे आहेत. त्यांच्या कीर्तनांना आम्ही बालराजांना घेऊन जायचो. त्यावेळेला नीती तत्व त्यांनी शिकवलं, समाजाला त्यांनी उपदेश केला आणि त्यांनी जे पाईकीचे अभंग लिहिले त्या पाईकीच्या अभंगातून त्यांनी सैन्यांना सुद्धा मार्गदर्शन केलं. अशा काळामध्ये खरं तर जेव्हा शहाजीराजे आम्हाला भेटायला आले, वीस वर्षांनी आले ते आम्हाला भेटायला आणि दोन महिने राहिले ते, त्यावेळेला त्यांनी आम्हाला जाताना म्हटलं की तुम्हाला काय भेट देऊ, पण आम्ही एकच वाक्य म्हणालो की तुमचे हे पाय आम्हाला पुन्हा दिसावेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा ते कर्नाटकच्या मोहिमेवर गेले. त्याच्यानंतर पुरंदरचा वेढा जेव्हा पडला त्यावेळेला मिर्झा राजे जयसिंग यांनी करार केला की तुम्ही औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्र्याला जावं. आणि मग शंभूराजे, शिवाजीराजे दोघेही आग्र्याला गेले. त्यांच्याबरोबर अनेक विश्वासू सेनापती होते. तिथे गेल्यानंतर राजा राजांना औरंगजेबाने अपमानित केलं, त्यांना नजर कैदेत ठेवलं आणि आम्ही इकडे अस्वस्थ झालो की आता या ठिकाणाहून ते कसे सुटणार. पण राजांजवळ नुसती बुद्धिमत्ता नव्हती, कल्पकता होती आणि कोणत्या प्रसंगी कसं वागायचं याचं धोरण त्यांच्याकडे होतं. आणि म्हणून अतिशय कल्पकतेने त्यावेळेला हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर यासारखे सहकारी त्यांना होते, त्यांना लाभले आणि म्हणून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन तिथून ते निसटले. अगदी वेषांतर करून ते मथुरेला आले. तिथे मोरोपंत पिंगळ्यांच्या मेवण्यांकडे शंभूराजांना दोन महिन्यासाठी ठेवून ते रायगडावर आले. त्यावेळी आम्हाला अनेक प्रसंगामध्ये धीर धरावा लागला, खंबीर उभं राहावं लागलं. प्रसंग पडला तर स्वतः लढाईसाठी सुद्धा आम्ही सज्ज व्हायचो. पण नेताजी पालकर आम्हाला म्हणाले की नका, आम्ही आहोत, तुम्ही युद्धावर जाण्याची गरज नाही. अशा स्थितीमध्ये अनेक चांगले सेनापती आणि मराठी सरदार आम्हाला मिळाले. अशा स्थितीत त्यावेळेला कर्नाटकमध्ये शहाजीराजे घोड्यावरून पडून त्यांचं निधन झालं. त्यावेळेला आम्हाला सती जायचं होतं, पण शिवाजीराजे म्हणाले की आऊसाहेब, तुम्ही सती गेलात तर आम्ही आमचा पराक्रम कोणाला दाखवावा? आणि अतिशय खंबीर मनाने आम्ही राजांचं सांत्वन केलं. त्यानंतर मग काही दिवसातच रायगडावर स्वराज्याची स्थापना करण्याचा दिवस उजाडला. म्हणजे अगोदरच रायरेश्वराच्या मंदिरात राजांनी स्वतःची करंगळी कापून त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली होती. त्या दृष्टीनंच त्यांचं कार्य चाललेलं होतं. अशा स्थितीत मग रायगडावर स्वराज्याची स्थापना करण्यासाठी सगळी तयारी झाली. परंतु त्यावेळेला अनेक स्वकीय लोक म्हणाले की नाही, तुम्ही छत्रपती किंवा स्वराज्याचे राजे होऊ शकत नाही. परंतु त्यावेळेला काशीहून गंगा भटांना आणण्यात आलं आणि मग स्वराज्याची स्थापना करण्यासाठी आम्ही सज्ज झालो.
अगदी बत्तीस मणाच्या सोनेरी सिंहासनावर राजे आरूढ झालेले होते. स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, याप्रमाणे तो अवर्णनीय असा सुवर्ण क्षण पाहून आम्ही कृतार्थ झालो. याच्यासाठी केला होता अट्टहास, त्याप्रमाणे स्वराज्याची स्थापना होणार होती आणि तो अवर्णनीय असा सोहळा पाहून आम्ही अगदी धन्य झालो. खरं तर मनामध्ये एक दुःख पण होतं की ज्या स्वराज्य स्थापनेसाठी अनेक सरदारांनी, सैन्यांनी आपलं बलिदान केलेलं होतं, ते हा सोनेरी क्षण पाहण्यासाठी नव्हते. त्याच्यामध्ये अगदी तानाजी मालुसरे ज्यांनी कोंढाणा घेतला आणि आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवलं, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मगच रायबाचं असं म्हणणारे तिथे तानाजी मालुसरे नव्हते. त्याच्यानंतर घोडखिंडीमध्ये लढणारे, अगदी आपल्या शरीरापासून मुंडका बाजूला पडलेला असतानाही ज्यांचे हात लढत होते असे बाजीप्रभू देशपांडे नव्हते. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा पोशाख करणारे, पन्हाळगडावरून मोगलांना चुकवणारे असे शिवाजी काशीद नव्हते आणि अनेक सरदार कामी आलेले होते. खरं तर राजांच्या मनामध्ये खूप मानवतावादी विचार होते. त्यांनी कधीच जातीभेद केला नाही. आयुष्यभर ते मोगलांशी लढत असले तरी रयतेमधल्या अनेक लोकांवर त्यांनी चांगला विश्वास दाखवलेला होता. अनेक मुस्लिम सरदार होते त्यांचे, सिद्धी इब्राहिम होते, सिद्धी हिलाल होते, त्याच्यामध्ये काजी इब्राहिम होते, त्याच्यानंतर दर्या सारंग होते, बेग होते आणि ह्या सगळ्या लोकांवर त्यांनी विश्वास टाकला. त्यांनी सुद्धा राजांवर राजांवर अनेक प्रसंगामध्ये राजांशी त्यांनी विश्वासाने अशा पद्धतीचं त्यांनी जबाबदारी स्वीकारली, म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. आणि त्यांनी नवे कायदे केले, म्हणजे अनेक प्रसंगामध्ये स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या लांजाच्या पाटलाला त्यांनी शासन केलं. स्त्री ही माते समान असते हे संस्कार जिजाऊंनी दिलेले संस्कार त्यांनी प्रत्यक्षात आणले. संत तुकारामांचे विचार आणि राजमाता जिजाऊंचे संस्कार, सर्व मराठी सरदारांचे जे बलिदान, त्याच्यातून हे स्वराज्य उभं राहिलं. आणि म्हणून आपण आज सुखाने जगत आहोत. तर धन्य ते शिवछत्रपती आणि धन्य ते मावळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राष्ट्रमाता जिजाऊंचा. तुमच्या सर्वांचे आभार. धन्यवाद.